बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेअर पार्ट विक्री करणाऱ्या शिंदे चौकातील दोन व्यापाऱ्यांविरोधात फौजदार चौडी पोलीस ठाण्यात कॉपीराईटचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात हकीकत अशी की दिनांक 22/5/2025 रोजी यातील फिर्यादी रेवणनाथ विष्णू केकान, वय 43, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार घर नंबर 110, मगिरीन बाईचाळ, रामटेकडी, हडपसर, पुणे हे शिंदे चौकातील अमृत वेल्स कॉर्पोरेशन येथे गेले असता त्या ठिकाणी उपस्थित असणारे भारत ऑटोमोबाईल दुकानातील सोमनाथ सुरेश हबीब, राहणार 102 डी, भवानीपेठ, सोलापूर यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फिर्यादी अधिकार असलेले बॉश कंपनीचे बनावट ऑटोस्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात सापडला. तसेच पूजा ऑटोस्पेअर या दुकानातील हिरालाल रंगरेज यांनीही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अशाच प्रकारे बॉश कंपनीचेच बनावट ऑटोस्पेअर पार्ट विक्री करत असताना रंगेहात सापडले. त्यामुळे ग्राहकांची फसवणूक करून बनावट ऑटोस्पेअर पार्ट विक्री करणाऱ्या सुरेश हबीब व राजीव रंगरेज यांच्या विरोधात रेवण